Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामी असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा व्हिडिओ हा आपला, स्वामी नेहमी म्हणतात हम गया नहीं मैं जिंदा हूँ, असं स्वामी नेहमी सांगत असतात. तर या वाक्याची प्रचिती मी तुम्हाला या सांगितलेल्या व्हिडिओतून नक्की तुम्हाला दिसून येईल, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, भगवंताचे अवतार असलेल्या विभूती या सगुण साकार स्वरूपात दिसत असल्या तरी मूळच्या परब्रह्म स्वरूप असल्यामुळे त्यांचे चैतन्य स्वरूप अबाधितच असते. त्यांनी लोककल्याणाकरता धारण केलेल्या पंचमहाभूतात्मक शरीराचा त्याग केला तरीसुद्धा त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती त्यानंतरही त्यांच्या निस्सीम भक्तांना येतच असते. श्री स्वामी हे परब्रह्माचे स्वरूप असल्यामुळे त्यांच्याही बाबतीत अशीच अवस्था आहे. श्री स्वामी हे तर श्री दत्तात्रेयांचे अवतार. श्री गुरु दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तीचा अवतार असल्यामुळे आणि ही प्रक्रिया अनंत काळपर्यंत चालणार असल्यामुळे त्यांच्या बाबतीत तर अवतार समाप्तीचा प्रश्नच येत नाही. परंतु देह धारण केल्यामुळे त्या पार्थिव वस्तूंचा नाश होणे हा नियतीचाच नियम आहे. या अवतारी विभूती मनुष्य देह धारण केल्यानंतर त्याप्रमाणेच आचरण करीत सर्वसामान्यांपुढे आदर्श निर्माण करीत असतात. त्यांचे मूळ स्वरूप हे चैतन्यमयच असते आणि चैतन्य हे कधीच नाहीसे होत नाही. फक्त त्याची प्रचिती येण्याकरता त्याच्याशी साधकाची एकांतता झाली पाहिजे. म्हणजेच पार्थिवाच्या निर्वाणानंतरही साधक आणि सद्गुरू यांच्यात भेद राहत नाही. याच्या प्रत्यक्ष आठवणी श्री स्वामींच्या आणि इतर विभूतींच्या अवतार कथांत सापडतात. श्री स्वामींनी श्री बिडकर महाराजांच्या शेवटच्या भेटीत यांना पुढे अक्कलकोट येथे येऊ नये असे सांगून नर्मदा प्रदक्षिणा करण्यास सांगितले होते. श्री स्वामींनी देहत्याग करावयाचे ठरवल्यानंतर ज्यावेळी समाधी घेतली त्यावेळी श्री बिडकर महाराज नर्मदा प्रदक्षिणा करत होते. त्यावेळी त्यांना दृष्टांतातच श्री स्वामी समाधिस्थ झाले असे दिसले. श्री बिडकर महाराज नर्मदा प्रदक्षिणा सोडून परत यावयास निघण्याचा विचार करीत होते. त्यावेळी श्री स्वामी त्यांना म्हणाले, हम जिंदा है गया नहीं, तुम्ही संकल्प केल्याप्रमाणे नर्मदा प्रदक्षिणा पूर्ण करावी. श्री बिडकर महाराजांनी त्याप्रमाणे प्रदक्षिणा पूर्ण केली. श्री स्वामींनी समाधी घेतेवेळी आपल्या हातातील श्री स्वामी समर्थ ही अक्षरे कोरलेली अंगठी श्री बाळाप्पा महाराजांच्या बोटात घालून माझा शिक्का तू पुढे चालव असा आशीर्वाद दिला. आपल्यावर टाकलेली एवढी मोठी जबाबदारी आपल्या हातून कशी पार पडेल ही चिंता श्री बाळाप्पांना श्री बाळाप्पा महाराजांना व्यथित करत असे. त्यावेळीही श्री स्वामींनी त्यांस अभय देऊन सांगितले, मी शरीराने अंतर्ध्यान पावलो असलो तरी तुझ्याद्वारा मीच कार्य करणार आहे, तू केवळ निमित्त मात्र आहेस. श्री स्वामी समर्थांचे परमशिष्य श्री कृष्ण सरस्वती महाराज यांच्याही बाबतीत अशाच घटना घडलेल्या आहेत. ते सन 1900 मध्ये समाधिस्थ झाले, परंतु त्यानंतर अनेक वर्ष आणि आजही माझ्या सद्गुरूंना आणि त्यांच्या अनेक अनन्य भक्तांना त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती येत आहे. माझे परात्पर गुरु श्री नामदेव महाराज यांच्या निर्वाणाच्या वेळी माझे सद्गुरू श्री नाना गद्रे हे अतिशय व्याकुळ झाले. त्यावेळी त्यांनी श्री कृष्ण सरस्वती महाराजांची कळवळून प्रार्थना केली की आपले एवढे सामर्थ्य असताना आम्हास असे पोरके का केले? त्यावेळी श्री कृष्ण सरस्वती महाराज यांनी दृष्टांत देऊन त्यांना सांगितले, अरे त्या देहास अजून किती त्रास द्यावयाचा, तुझ्याकरता ते आहेतच ना. आज तू बोलवल्यावर जसा मी लगेच आलो तसाच तोही तू बोलवल्याबरोबर येईल. आता शोक करू नकोस. यासंबंधी माझ्या सद्गुरूंनी म्हटले आहे, श्री महाराजांचे सगुण रूप राहिले नाही हे खरे. हे जरी खरे असले तरी त्या विरह दुःखातून श्री महाराजांची मी जी मानसपूजा करतो तिने त्यांच्याशी सलगी साधतो. विरह भक्ती ही पण एक श्रेष्ठ भक्ती आहे. याचे प्रचितीचे समीकरण माझे मीच अनुभवत आहे. त्यामुळे श्री महाराज आम्हाला सोडून गेले नसून ते सदैव आमच्या मागे पुढे उभे आहेत, आम्हाला पदोपदी सांभाळत आहेत, हेच अनुभवले जात आहे. माझ्या सद्गुरूंच्या बाबतीतही असेच घडले आहे. डिसेंबर 2001 मध्ये त्यांचे महानिर्वाण झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या शोकाकुल झालेल्या एका साधकास असे सांगितले, प्रसन्न राहुनी अंतरी नामस्मरणी मग्न असा, हाक देता धावुनी मी येईन जैसा ऐसे तसा, गेलो न मी कोठे दुरी तुमच्याच जवळी नित्य वसतो, दिसलो न मी तुम्हा जरी परिवार तुमचा सांभाळितो, स्वामी आपुले सांगती ते नित्य तुम्ही ध्यानी धरा, गया नाही हम जीवित हे विश्वास हा हृदयी धरा. त्यांच्या चैतन्यमय अस्तित्वाची प्रचिती त्यांच्या परिवारातील अनेक भक्तांना येत असे. सद्गुरू ही व्यक्ती नसून शक्ती आहे, ते चैतन्य आहे. ही श्रद्धा दृढ झाली म्हणजे कोणत्याही विभूतीच्या अनन्य उपासकाला त्यांचे अस्तित्व सतत जाणवत राहते. श्री स्वामी समर्थ रामदास स्वामींनी शके 1604 मध्ये सज्जनगडावर देहत्याग केला, परंतु त्यापूर्वी त्यांनी आपल्या शिष्यांना एक बहुमोल शिकवण दिली आहे. ही त्यांच्या शिष्यांना तर उद्बोधकच आहे, परंतु कोणत्याही पंथातील कोणत्याही परिवारातील साधकाला ही शिकवण बहुमोल आणि शाश्वत स्वरूपाची आहे.
त्यांनी स्वतःच असे सांगितले आहे, माझी काया गेली खरे, परी मी आहे जगदाकारे, एका स्वहित उत्तरे सांगेन ती, नका करू खटपट पहा माझा ग्रंथ नीट, तेने सायुज्याची वाट ठाई पडे. राहा देहाच्या विसरे वर्तू नका वाईट बरे, तेने मुक्तीचीही द्वारे सोजविती. रामदास म्हणे सदा स्वरूपी अनुसंधान, करा श्रीरामाचे ध्यान निरंतर. या शिकवणीचा नीट विचार केला तर आपल्याला श्री स्वामींच्या हम गया नहीं जिंदा है या बोलण्याचा बोध होतो. आपल्या सद्गुरूंचा व्यक्ती म्हणून विचार करण्याऐवजी त्यांनी आपापल्याला काय शिकवण दिली ती आपण किती आत्मसात केली आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गाप्रमाणे त्यांनी दिलेली उपासना आपण किती निष्ठेने केली, सातत्याने करतो, याला महत्त्व आहे. आपण या पद्धतीने त्यांचे अखंड स्मरण करीत राहिल्यास श्री स्वामी समर्थ आजही आहेत याचा प्रत्यक्ष अनुभव आपण प्रत्येकाला घेता येईल. श्री स्वामींच्या वचनांवर आपली श्रद्धा, आपला विश्वास आणि आपली अव्यभिचारी निष्ठा असली पाहिजे. श्री स्वामी समर्थ सकल समर्थ आहेत. तर बघा, ही छोटीशी कथा मी तुम्हाला का सांगितली. आज लोकांचा स्वामींवरती विश्वास खूप कमी प्रमाणात आहे, म्हणजे स्वामींवरचा विश्वास डगमगत आहे. पण स्वामींनी आपल्याला हे एक बहुवचन दिलेलं आहे की हम गया नहीं जिंदा है, या वाक्याची प्रचिती आपल्याला वेळोवेळी येत असते आणि ती अनुभवायला सुद्धा मिळते. स्वामी आपल्याला जरी निर्गुण रूपात दिसत असले तरी आपल्याला ते अनुभव देतात, ते आपल्यासोबत आहेत. जरी आपल्याला ते दिसत नसले तरी प्रचिती हे नेहमी देतात. त्यामुळे स्वामींची जशी जमेल तशी आपण सेवा करूया, म्हणजे जसे जमेल तशी आपण स्वामींची सेवा करायची. स्वामींवर कसलीही शंका घ्यायची नाही. स्वामींवर कसलीही म्हणजे निसंकोचपणे तुम्ही सेवा करा, स्वामी नक्की प्रचिती देतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही कथा कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.